युद्धासाठी सरकारच्या तिजोरीत पैसे नसतील तर निधी उभा करू, प्रकाश आंबेडकर. पहलगाम हल्ल्यानंतर सरकार पाकिस्तानवर कोणतीही कारवाई करो, आम्ही त्यांच्यासोबत आहोत, असं वक्तव्य वंचितचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी केलं आहे. सरकारला जर वाटत असेल की युद्धासाठी तिजोरीमध्ये पैसे नाही तर त्यासाठी निधी उभारू, असंही प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलं आहे. राष्ट्रध्वजाखाली एकत्र येत दोन मे रोजी आम्ही हुतात्मा चौकात निदर्शने करू, असंही त्यांनी म्हटलं आहे. प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलं आहे की पहलगाम हल्ल्यानंतर भारताने सिंधू पाणी वाटप करार रद्द करण्याची घोषणा केली. त्यासाठी एक पत्र पाकिस्तानला पाठवण्यात आलेलं आहे. त्यावरून पाकिस्तानला जाणारं पाणी आता अडवलं जाणार, पाकिस्तानची कोंडी केली जाणार असं बोललं गेलंय. पण जे पत्र पाकिस्तानला पाठवण्यात आलंय त्यामध्ये पाणी थांबवलं आहे, थांबवणार आहोत असं कुठेही म्हटलेलं नाही. त्यामध्ये जी भाषा वापरली त्यावरून ठोस असं काहीच समोर येत नाही. लोकांना यातील सत्य परिस्थिती माहिती नाही, त्यामुळे हे समोर आलं पाहिजे. प्रकाश आंबेडकर म्हणाले, सरकारच्या कारवाईला पाठिंबा देण्यासाठी आम्ही दोन मे रोजी मुंबईतील हुतात्मा स्मारक येथे निदर्शने करणार आहोत. पाकिस्तानवर कारवाई करण्यासाठी लष्कर तयार आहे, पण राजकीय नेतृत्व यासाठी तयार नाही. त्यामुळे निर्णय घेण्याची ताकद देण्यासाठी आम्ही या ठिकाणी बसणार आहोत. जर सरकारला वाटलं तर युद्धासाठी तिजोरीमध्ये पैसे नाही तर आम्ही त्यासाठी निधी उभा करू.
त्या पत्रामध्ये जे लिहिलेलं आहे ते मी आपल्याला असणारा वाचून दाखवतो, कारण का ते वाचल्याशिवाय कोणाच्याही लक्षात येणार नाही अशी असणारी परिस्थिती आहे. पत्र पत्रामध्ये पाचवं जे कॉलम आहे ते सगळ्यात महत्त्वाचं आहे असं मी त्या ठिकाणी मानतो. त्या पाचव्यामध्ये काय म्हटलेलं आहे? The Government of India hereby decides that the Indus Water Treaty nineteen sixty will be held in abeyance with immediate effect. हे पत्र जे आहे हे चोवीस एप्रिलला लिहिलेलं पत्र आहे. पत्र लिहिणारा गव्हर्मेंट ऑफ इंडियाचा सेक्रेटरी आहे देबाशिष मुखर्जी. हे पत्र लिहिलेलं आहे Syed Ali Murtaza, Secretary, Ministry of Water Resource, Pakistan, Islamabad. पाचव्या ह्याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की अबयन्स, अबयन्स याचा अर्थ कोर्टामध्ये स्टेटस को, म्हणजे धड तुझंही नाही आणि धड तुझंही नाही. तुला जसा अर्थ काढायचा असेल तसा अर्थ काढ आणि तुला जसा अर्थ काढायचा असेल तसं काढ, असं हे अबयन्स या शब्दाचा अर्थ असं मी त्या ठिकाणी काढतो. त्याच्यामुळे पाणी आम्ही तुमचं थांबवलेलं आहे, थांबवणार आहोत असा कुठेही उल्लेख त्या ठिकाणी केलेला नाही. त्याच्यामुळे जे या सरकारने म्हटलंय की आम्ही असताना फार मोठी कारवाई केली की बूंद बूंद के लिए पाकिस्तान तडपेगा, असं जे काही बी जे पीच्या नॅरेटिव्हनी लिहिलेलं आहे ते पूर्णपणे खोटं आहे. आणि कुठेतरी नरेंद्र मोदी पुलवामाच्या इश्यूवरती पहलगामच्या बाबतीत असणारं सिरियस नाहीत अशी असणारी परिस्थिती आहे. दोन्ही घटनेच्या संदर्भात ते सिरियस नाहीत एवढंच फक्त असणारं अधोरेखित ह्या पत्रातून होतंय अशी परिस्थिती आहे.
युद्ध
माझं आपल्याला विनंती आहे की ते पत्र आपण आपल्या चॅनलवरती दाखवण्यात यावं, जेणेकरून लोकांना सुद्धा खरं वाटेल की आम्ही जे बोलतोय त्या संदर्भात.
पहलगामचा जर बदला घ्यायचा असेल तर युद्ध करा अशी मागणी सुद्धा पक्षाकडून होत जोर धरत आहे.
आम्ही दोन तारखेला हुतात्मा स्मारक दुपारी दोन नंतर बसणार आहोत आणि मिलिटरी ॲक्शन करायला मागते, तयार आहे असं म्हणते, पण इथली पॉलिटिकल लीडरशिप तयार नाही. त्यांचं मनोबल वाढवण्यासाठी, त्यांना निर्णय घेण्याची ताकद येण्यासाठी आणि तिजोरीमधला पैसा नाही असं त्यांना वाटत असेल तर दोन तारखेच्या मार्फत आम्ही तिजोरीला डोनेट करायलाही तयार आहोत. आणि त्याच्याचबरोबर तुम्ही घेतलेला निर्णय हा आम्हाला मान्य असेल हे मनोबल वाढवण्यासाठी आम्ही असणारं दोन तारखेला.
Bureau report, S B N Marathi, Mumbai.